झालंय, काय सांगू, एक नंबर झाले होते.
तर मला कटिंग करायला आवडत नाही तरी करावी लागते, मम्मी जबरदस्ती करते. आता घरी यायचं परत.
हा मग एक हम्म.
मम्मी तुला चॉकलेट आणून.
नमस्कार फ्रेंड्स, परत एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. मी आहे पूजा. तर आज आहे संडे. संडेला आता मला सुचत नाही नाश्त्याला काय बनवू, कारण कालच पोहे झालेले. इडलीचा इडलीचा प्लॅन केला होता, पण रात्री काय बॅटर म्हणजे आता सकाळी बॅटर होण्यासाठी मी डाळी तांदूळ वगैरे काही भिजत टाकलं नाही. आयतं पीठ पण आणायला गेले होते, पण तेही काही मिळालेलं नाही आहे. सो आता डोक्याला टेन्शन आलेलं आहे की काय बनवायचं, म्हणून थोडंसं काहीतरी डोकं चालवून केलं आहे. घरामधल्या ज्या काही वस्तू आहेत त्या बनवून म्हटलं चला काहीतरी वेगळा पदार्थ बनवूया आणि तो तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आणखीन एक म्हणजे आज आहे संडे, तर मला वेदांचे केस पण कट करायचे आणि वेदांत भयंकर त्रास देतो केस कट करण्यासाठी. तर आता चला पहिले आधी त्याचं मी खाण्याचं तयार करून घेते खाण्यासाठी काहीतरी. सकाळी दूध बिस्किट वगैरे खाऊन झालंय, म्हटलं आता असा काहीतरी पदार्थ बनवू की तो हेवी पण असेल आणि लवकर भूक पण लागणार नाही. सो आता मी तो तयार करून घेते, तुमच्यासोबत तो शेअर करते आणि त्याला घेऊन जाणार त्याचे केस कट करायला. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर एका बाउलमध्ये मी घेतलं आहे गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि रात्री जे थोडं उरलं होतं पिठलं ते, आणि काही भाज्या होत्या घरामध्ये त्या, त्याच्यामध्ये म्हणजे बीट, कोथिंबीर, मेथी, कांदा, क्रश केलेला लसूण, ह्या प्रकारचं जे होतं घरात ते घेतलं आणि थोडं मीठ टाकून हे सगळं इन्ग्रेडियंट्स म्हणजे सगळ्या ज्या काही वस्तू आहे, भाज्या आहेत त्या सगळ्या त्या पिठामध्ये टाकून छानपैकी ते मळून घेतलं. सुचतच नाही बाबा सकाळी सकाळी काय स्वयंपाक बनवावं किंवा काय नाश्त्याला बनवावं ते समजत नाही. प्रत्येक लेडीजचा हाच प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्यानंतर मग मी थोडं टाकलं, मग त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा होता तो, थोडी लाल मिरची, हळद आणि जिरा पावडर हे सर्व एकत्र मी ते छानपैकी मळून घेतलं. त्याचा छान गोळा तयार झाला. थोडा तेलाचा हात लावून त्याला थोडं पाच एक मिनटं ठेवलं असणार. त्यानंतर मग पिठाचा हात लावून आपलं पोळीप्रमाणे ते छानपैकी असं हलक्या हाताने लाटून घेतलं. आणि हो, थोडा कॅमेरा माझा थोडा सरकला आहे, त्यामुळे तुम्हाला ते पूर्ण दिसत नाही आहे. आपल्या पोळीसारखी पोळी ती लाटून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये ना टोमॅटो, कांदा वगैरे असल्यामुळे ना ती अशी प्लेन नाही लाटल्या गेली, थोडीशी खडबडीतच राहिली आहे. दोन्ही बाजू बाजूने ती छानपैकी मी तव्यावर भाजून घेतली, तेल लावून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याला रेड रेडिश कलर आलेला आहे, छान कलर आलेला आहे. त्यामध्ये हिरवा पण कलर आहे, लाल पण कलर आहे, पण बीटचा कलर जरा उठूनच दिसतोय, हो की नाही. तर अशा प्रकारे माझा हा बीटचा पराठा म्हटला तरी चालेल, मेथीचा पराठा म्हटला तरी चालेल, पिठल्याचा पराठा म्हटला तरी चालेल. तर ऑलमोस्ट सगळे पराठे करून झालेले आहेत.
हे बघा तुम्ही. तर आता वेदांतला मी पाठवले दही आणायला. आता वेदांत वेदांत दही घेऊन आला की मग आम्ही ते मस्त दह्यासोबत त्याचा स्वाद घेणार आहे. छान झाले की नाही ते तुम्हाला नक्की सांगणार. आणि हो, वेदांतला ना मी पाठवत असते अशी अधूनमधून दुकानामध्ये, कसं थोडंसं व्यवहार ज्ञान पण आलं पाहिजे मुलांना. माहिती आहे मला तो छोटा आहे, पण गेटच्या बाहेरच दुकान असल्यामुळे मी त्याला पाठवते अधूनमधून छोटा छोट्या छोट्या अशा गोष्टी आणायला पाठवते, म्हणजे त्यांना ते प्लस मायनस वगैरे ह्या गोष्टी समजतात. तर मी सांगून पाठवते त्याला की किती रुपये दिले, त्याच्यातून किती वापस येणार, तू काउंट करून वगैरे व्यवस्थित आण म्हणून. तर तो आता गेलाय दही आणायला. सो तो दही घेऊन आला की मग आम्ही ते खायला बसतो. तर रेडी झाले आमचा, आता आम्ही खायला घेतो. चल बाळा, टेस्ट करून सांग मला, काहीतरी नवीन पदार्थ बनवलाय.
या. मला माहिती आहे बीटचा पराठा आहे.
काय? बीटचा पराठा ना?
मम्मी तुझा खूप मोठा टास्क आहे आज.
काय
तुम्हाला कटिंगला घेऊन जायचं, मी कटिंगला येणार ना?
कटिंग यावं लागेल.
नाही.
तर पराठे खूपच छान झालेले, नक्कीच ट्राय करा तुम्ही. हो ना वेदा, आवडले तुला? दातामुळे खाता येत नाही. तर पराठे खाऊन झालेले, पोट एकदम डम्म झालंय. काय सांगू, एक नंबर झाले होते. जुगाड कामा आला माझ्यावाल्या, काहीतरी इंग्रेडियंट्स टाकून एकत्र करून पराठे थापलेत, पण एक नंबर झालेत पराठे. तर चला आता माझं खाऊन तर झालंय, भांडी पडली आहे सिंकमध्ये, ती आता आल्यावर घासते. पहिल्यांदा माझं काम आहे ते म्हणजे वेदांतला केस कापायला न्यायचं. सो आता मी त्याला केस कापायला घेऊन जाते आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. ओके, चल ना कटिंगला जाऊया. असं कटिंग करायची आहे ना.
कटिंग मी नाही येणार,
अरे का नाही येणार?
ते खराब कटिंग करता.
काय नाही खराब करती, चल.
नाही
अरे बघ ना, बघ किती कपाळावर केस आलेत, बघ हे बघ किती कपाळावर केस आलेत, बघ बघ एवढे कपाळावर केस आलेत. स्कूलमध्ये ओरडतील वेदांत, चल ना.
चॉक एकाच अटी माझी, चॉकलेट दे मला,
काय आटे तर आवाज टीव्हीचा पहिले आधी म्यूट कर बरं.
मला चॉकलेट आणून दे.
एवढं ॲग्रेसिव्हने बोलणार आहे, एवढं ॲग्रेसिव्हने बोलणार आहे मला चॉकलेट आणून दे म्हणून.
हा मम्मी मला चॉकलेट आणून दे.
हम्म घेऊन चला, देते आता त्याला चॉकलेट आणि मग जातो आम्ही सलूनच्या दुकानात. घ्या चॉकलेट.
ओ thank you. चला ये चॉकलेट चॉकलेट
बस चॉकलेटच भेटलंय, दुसरं काही एवढं हे नाही भेटलंय.
मला चॉकलेट ट्रॉफीच्या बरोबर आहे. चल
हो का?
लाईट बंद करा. या स्वच्छ भारत. या हे चॉकलेट मी नंतर खाईन.
छान कटिंग करायला लावा बारीक.
माझ्या बाबांनी चॉकलेट ग्राउंड.
काय तो आनंद चॉकलेट मिळण्याचा, एवढं नाचता का? बस लिफ्टमध्ये मस्ती नाही करू.
केस कट करायला पण मला तरी नाही आवडत केस कट करायला.
हा,
मला नाही आवडत केस कट करायला.
केस कट करायला नाही आवडत?
नाही.
हो हो,
हे काय? हा
बघूया ना आता काय, घरी जाऊन वाचते मी आता हे काय. नंबर आहेत का? एक घंटा अजून दिवसभर चालू आहे ना पण? बरं बरं ठीक आहे चालेल.
तर काय आता घरी यायचं परत?
हा मग आता एक घंट्याने येऊ ना, एक घंटे आता आहे
बापरे,
मग. चल मग जाऊ परत एक घंट्याने येऊ.
एवढा वेळ.
तुला माहिती आहे ना दुकान, येशील का तू इथे?
हा येईल.
एकटा येशील?
हा पहिले फोन पे करून दे.
आधीच कटिंगच्या आधीच फोन पे करू का? ना आता चल. हा इमानदार इनामदार काय इमानदार माणूस आहे तू म्हणता ते. ठीक आहे चल, एक घंट्याने येऊ मग आपण वापस.
हा
हा
तर एक घंटा झालेला आहे, आम्ही लिफ्ट मध्ये पोचलेलो आहे, आम्ही खाली चाललेलो आहे. ये किती वेळ लागतो? Hundred hours later, hundred hours later. दोन दिवस झाले पोचलो.
वा खूप हवा आहे. वेदांत थांब ना वेदांत. एक घंटा झालेला आहे गाईस, तर आता बघतो जाऊन परत सलून मध्ये. आता तरी लागेल ना रे नंबर?
नाही लागला तर ठीकच आहे, नाही लागलं तर चांगलंच होऊन जाईल. मला काय केस कट करायला नाही भेटणार. मम्मीचं थोडं बघा कसं झालं.
मग आणि स्कूलमध्ये बोलतील ते चालेल का?
आ हा
थांब गाडी जाऊ दे.
हा सोड. तर आम्ही पोचलो आहे सलून मध्ये. सलूनचं नाव हा
बघ गर्दी का विचार दादा. आम्हाला विचार.
नंबर आहे.
तोंड कसं झालंय वेदांचं? केव्हा येतो काय माहिती वेदांत, भरपूर वेळ झालाय. बघते आता कधी येतोय. हे अरे आला.
गो.
झाली कटिंग?
हा
धर बोल आता इथे काय बोल.
माझी कटिंग झालेली आहे.
पकड ना हातात.
मला नाही वाटत की मी कटिंग केली.
चांगली केली ना? आता इथे डोळ्या इथे येत होते ना केस, आता इथे नाही येत.
हा आता नाही येत. घे घे इथपर्यंत.
अरे पण इतके येत नव्हते, आता व्यवस्थित झाले. चला आता घरी.
ये
तर फ्रेंड्स आता वेदांची झाली कटिंग, आता आम्ही घरी निघतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
हॅलो गाईस, म्हणजे बाय गाईस. आजचा ब्लॉग इथं संपतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Mummy गेली दुकानात.